माझं नाव उदय देसाय एक सरपंच उगी पंचायत तशी आता माझी बैल पंच असा ते हा आमच्या मिनिस्टर बाब सुभाष फळदेसा एका वाढदिवसाची परबी देत आणि देवाकडे मागता ते आरोग्य आयुष्य बरं दिवचे आणि बरे आम्ही फुडली कामं योजिली आहात करत दिवची तसेच आमची उगी पंचायती हा सर सरपंच असताना सुद्धा खूप खूप काम केले खची फायल झाली परतून परत हाळ ना इतले काम आणि सांग्यार उदरगत केला ती फक्त सुभाष फळदेसाई मिनिस्टर झाला आमदार झाला त्यांना ही सांग्यार उदर उदरगत जाता आणि आता आमच्या उगी पंचायती उगी पंचायती त्यांनी खूप मोठे मोठे प्रोजेक्ट हाडले आता फाल्या त्याच्या वाढदिवसा निमित्तान त्याच्या एनिमल हजबंड्रीचे फाउंडेशन जात कृषी राज्य फाउंडेशन आसा तसेच आणि याच्या पहिली त्यांनी आमकां हे एक आदिवासी कुणबी विलेज ते काम जवळ जवळ काम पूर्ण जवळची हा ती एक मोठो प्रोजेक्ट हा असे त्यांनी अनेक प्रोजेक्ट हाडल्यात अने आणि आमची उगी पंचा नाव त्यांनी बरे वयर काढला त्यानी प्रोजेक्ट हाडल्यामुळे आज आमची उगी पंचायती खावां रुप ये तशी ही ही पंचायती जी बिल्डिंग ही बिल्डींग त्याच्या त्याच्या टायमार फाउंडेशन घालून फाउंडेशन घेतले तसे हा देवाकडे मागता की ते आरोग्य आयुष्य बरं दिवस आणि उरलेली आमगेली किती काम आहात ती करपा त्याला बरीशी ताकद देऊ आणि त्याला देवान बरं विषय त्याला आरोग्य आयुष्य दिवचे थँक्यू देव